दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तेवीस ऑगस्ट रोजी निफाड देवकृपा लॉन्स येथे आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीदरम्यान गणेशोत्सव काळात मिरवणुका व विसर्जन सोहळे शांततेत पार पाडण्याबाबत विशेष सूचना देण्यात आल्या. मिरवणुकीदरम्यान कुठेही गालबोट लागू नये यासाठी मंडळांनी आवश्यक ती दक्षता घ्यावी अशा सूचना police प्रशासनाने केल्या. गणेशोत्सवात वापरल्या जाणाऱ्या वीज पुरवठ्यासाठी कायदेशीर मीटर घेण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं. तसेच मिरवणुकीदरम्यान कुठल्याही धर्म किंवा समाजाच्या धार्मिक स्थळांसमोर अपमानास्पद किंवा चुकीची वर्तवणूक होऊ नये याची विशेष काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले. यावेळी व्यसनाधीन अवस्थेत मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करत तात्काळ गुन्हे दाखल करण्यात येतील असा इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा सर्वात मोठा लोकउत्सव आहे. हा उत्सव शांततेत, सामंजस्याने आणि भक्तिभावाने साजरा होण्याचे आवाहन Nashik ग्रामीण पोलीसचे ॲडिशनल एस पी आदित्य मिरखेलकर यांनी केलंय.
आपला ग्रामीण भागातला एक महत्त्वाचा सण पार पडला आणि यापुढे आता गणपती, नवरात्री आणि दिवाळीपर्यंत हा सर्वच सणांचा काळ आहे. याच काळात ईद ए मिलाद हा पण एक सण, महत्त्वाचा सण येऊ घातला आहे. तर या सण उत्सवाच्या काळामध्ये एक शांतता प्रस्थापित राहावी आणि नागरिकांचं आणि police प्रशासनाचं एक कॉर्डिनेशन राहावं म्हणून आज आपण ही मीटिंग आयोजित केलेली आहे. गणेश मंडळांना ज्या सूचना दिल्या एस डी पी ओ साहेबांनी, त्या सर्व सूचनांचं ते काटेकोर पालन करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि गणेश उत्सवांना एक विनंती करतो, गणेश मंडळांना एक विनंती करतो की एखाद्या तरी मंडळाने ड्रग्ज विरोधी देखावा, ड्रग्ज विरोधी समुप उपदेशन करणारा, काउन्सिलिंग करणारा किंवा त्या तसा एक संदेश देणारा देखावा एखाद्या गणेश मंडळाने करावा.
या बैठकीस निफाड तालुक्यातील गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, गावोगावचे police पाटील, शांतता कमिटीतील अध्यक्ष व संचालक मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच police प्रशासनातर्फे Nashik ग्रामीण पोलिसांचे additional S P Aditya Mirkhelkar, police उपविभागीय अधिकारी D Y S P Kantilal Patil तसेच निफाड police ठाण्याचे police निरीक्षक गणेश गुरव उपस्थित होते. तसेच या बैठकीस निफाड police स्टेशनचे कर्मचारी, नगरपंचायतीचे कर्मचारी व स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.